काल मुरगुड येथे दैनिक सकाळचे पत्रकार प्रकाश निराळे यांच्यावर मुरगुडचे माजी नगराध्यक्ष राजेवांत जमादार यांनी केलेल्या मारहाणीचा मी महाराष्ट्र राज्य मराठी पत्रकार संघाच्या वतीनं सर्वप्रथम निषेध व्यक्त करतो पत्रकारांच्यावर जीव घेण्या हल्ला होण्याचं प्रमाण हे दिवसेंदिवस वाढत आहे या हल्ल्यांमध्ये बऱ्याच पत्रकारांना जीवसुद्धा देव गमावा लागलेला आहे आणि दिवसेंदिवस ह्या वाढणाऱ्या मारहाण हल्ल्याचं प्रमाण हे खास करून राजकीय पक्षांच्या पदाधिकाऱ्यांच्यावरून होताना दिसत आहे आणि राजकीय नेते जर या पदाधिकाऱ्यांना पायबंद घालणार नसतील तर पत्रकारांना याबाबत विचार करावा लागेल आज कोल्हापूर शहरामध्ये कोल्हापूर जिल्ह्यामध्ये छत्रपती राजेश्री शाहूंच्या नगरीमध्ये जर असा प्रकार पा, होत असेल एखाद्या पत्रकाराला बातमी लावली म्हणून त्याचं फोटोशूट देऊन त्याला लातामुख्याने मारहाण करणं हे शोभणारं नाही आहे कोल्हापूर जिल्ह्याच्या अस्मितेला त्यामुळे कोल्हापूरच्या नेत्यांनी यापेक्षा गुंड प्रवृत्तीच्या राजकारण जमादारला पदावरून ताबडतोब भागालपट्टी करावी अशी आम्ही कोल्हापूरच्या पत्रकार संघाच्या वतीने आणि पत्रकार बांधवांच्या वतीने मागणी करतो आणि याबाबत असा पुन्हा प्रकार घडू नये याची नोंद पत्रकार सुद्धा आपण घ्यायला पाहिजे आणि याबाबत संरक्षणात्मक सुद्धा करायला पाहिजेत आणि यामधून मी पोलीस डिपार्टमेंटचं सुद्धा मी यामध्ये कौतुक करतो की त्यांनी गुन्हा दाखल करून त्याच्यावर कारवाई केली आणि जर दिवसेंदिवस असे प्रकार व्हायला लागले तर मी पोलिस पोलीस अधीक्षकांना पोली आवाहन करतो की आम्हाला पत्रकार बांधणार तुम्हाला पण त्याचे लायसन्स द्यावे लागतीलच आहे कारण आम्हाला पण आमची कुटुंब आहेत आम्हाला पण आमचा जीव आहे तर या ठिकाणी आम्ही निषेध व्यक्त करतो राजिकान जमादार यांची हकालबट्टी करण्याची आम्ही मागणी कोल्हापूर जिल्ह्यातल्या शिंदे गटाच्या शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांच्याकडे आम्ही करणार आहोत धन्यवाद